नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. कशा आहात? मस्त मजेत ना? मजेतच असणार, आशा करते मजेतच असणार. तर मी सुरेखा आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. नुकतीच हनुमान जयंती जन्मोत्सव साजरा झालेला आहे आणि तोच हा व्हिडिओ आहे. खूप छान पद्धतीने हनुमान जयंतीचा उत्सव साजरा झाला आणि खूप छान श्रद्धापूर्वक आणि भक्तिमय वातावरणात हा जन्मोत्सव साजरा झालेला आहे.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संभोल पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास नामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. चक्राने उड्डाणे ओंकार वदनी करिदर्पण भूमंडळ सिंधू जळ गगनी कडाडले ब्रह्मांड त्रागे त्रिनारायण कृष्ण वासुदेव हरी श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविकांचं, भक्तमंडळींचं श्री कोंडे परिवारातर्फे स्वागत आहे. कैलासवासी राजाभाऊ कोंडे प्रतिष्ठान यांनी हे हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि राजाभाऊ यांचा थोरला मुलगा सौरभ याने ही धुरा अतिशय उत्तम आणि छान प्रकारे सांभाळलेली आहे. वडिलांच्या मागे त्याने हे कार्य अविरत चालू ठेवलेलं आहे. अतिशय चांगले संस्कार राजाभाऊंनी त्यांच्या मुलांना दिलेले आहेत आणि ह्या गल्लीतील सर्व रहिवासी सौरभच्या पाठीशी उभे असतात आणि त्यांनी सौरभला दरवर्षी सहकार्य केलेलं आहे. या राजाभाऊ असतानाही या आधी त्यांनी सर्व रहिवाशांनी सहकार्य केलेलं आहे. अनेक मंडळ इथे सेवेसाठी येत असतात आणि सहकार्य करत असतात. त्या मंडळांची नावं पुढील प्रमाणे आहेत. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान, अखिल गणेश नगर शिवजयंती उत्सव, श्री राम प्रतिष्ठान, बदाम चौक प्रतिष्ठान, शिवशंभो प्रतिष्ठान, शिवप्रताप मित्र मंडळ प्रतिष्ठान, वीरचंद्र मित्र मंडळ अशी अनेक मंडळ इथे या ठिकाणी एकत्र येऊन सहकार्य करतात, सेवा करतात. तर या सर्व मंडळांचे मी कोंडे परिवारातर्फे आभार मानते. इथे येथील रहिवाशांचे सुद्धा मी कोंडे परिवारातर्फे आभार मानते आहे. आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर सर्व भक्त मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
पाणी दे ना कसं आहे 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 चालू आहे ना हो. हनुमानाचं सांगते, तुम्ही तयार करा. कोणतं म्हणणार आहे? एक मिनिट. हा,
तर आज आपण ज्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत, तर इथे ज्या देवासाठी आपण एकत्र आलेलो आहोत त्या देवाचा आपल्याला आदर्श घ्यायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का की गावाबाहेर हनुमानाचं मंदिर असतं, प्रत्येक गावाच्या वेशीवर हनुमंताचं मंदिर असतं, प्रत्येक चौकात चौकात हनुमानाचं मंदिर असतं. का असतं बरं हे मंदिर? तर आपल्या पूर्वजांचा आपण थोडं काहीतरी घ्यायला हवं. पूर्वी काय होतं, गाड्यांची सोय नव्हती, वाहतुकीची सोय नव्हती, घरातील ज्येष्ठ मंडळी, पुरुष मंडळी कामासाठी बाहेर जायचे आणि त्यांना चालत जावं लागायचं. अनेक दिवस ते कामासाठी बाहेर जायचे किंवा यात्रेसाठी बाहेर जायचे. तर त्यांचा असा विश्वास होता की आमच्या मागे आमचा हनुमंतराय आमच्या बहिणींची, आईची, मुलीची, आमच्या लहान मुलांचं रक्षण करेल, आमच्या गावावर कोणाचं आक्रमण होणार नाही, आमच्या गावावर कोणाची वक्र दृष्टी पडणार नाही. हा खूप मोठा आत्मविश्वास होता जुन्या मंडळींना. त्या आत्मविश्वासावर त्यांनी त्यांच्या अनुभवांवर त्यांनी गावाच्या वेशीबाहेर आणि चौका चौकामध्ये हनुमंतरायाचं मंदिर उभारलेलं आहे. आणि आपलं जे अध्यात्म आहे त्यातही पुरावे आहेत की हनुमंतरायाने सगळ्यांचं रक्षण केलेलं आहे. त्याला आपण संकट मोचन हनुमंत असं म्हणतो. हनुमंताने अगदी श्रीराम देवांचा देव आपल्या श्रीरामाचं सुद्धा संकट हरण केलेलं आहे की नाही? आहे तर भक्त आहे, सेवेकरी आहे हनुमंत, परंतु हनुमंताने श्रीरामाचं सुद्धा संकट हरण केलेलं आहे. तर असा हा हनुमंत आपलं संकट का नाही हरण करणार? त्याच्यामुळे हे भक्तांनो, हे भाविकांनो, हनुमंताला मनोभावे शरण जा, हनुमंताकडे झालेल्या चुकांची माफी मागा आणि शरण जा. हनुमंतराय तुमच्यावर आलेलं संकट नक्कीच दूर करतील हा विश्वास घरी जाताना घेऊन जा. हनुमंतराय नक्कीच तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे, येणाऱ्या संकटांचं ते विमोचन करणार आहेत. तर हे हनुमंतराय सर्व भक्तांना चांगला आशीर्वाद द्या आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा. येणारं संपूर्ण वर्ष त्यांना सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावो, सर्व भाविक भक्तांना येणारं वर्ष चांगलं जावो अशी मी हनुमंतरायाकडे विनंती करते. आणि हनुमंतरायाचं हे इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तर सर्वांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्या. आणि महाप्रसाद हा क्षुल्लक कोणीही मानू नका, हे साधं सुधं जेवण नसतं. ह्या प्रसाद सेवनाने काय होतं, ह्या प्रसाद सेवनाने तुमचं आरोग्य सुधारेल, तुमचे सगळं शरीरातील रोगराई नष्ट होईल असा विश्वास ठेवा. ज्यावेळेस तुम्ही पंक्तीत बसाना प्रत्येक घासाकडे तुम्ही असा विश्वास ठेवा की हे अन्न आपल्या शरीरात जाऊन औषधाचं काम करणार आहे, हे अन्न आपल्या शरीरात जाऊन सगळे रोगराई दूर करणार आहे, अशी श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. आणि पंक्तीत ज्यांनी ज्यांनी जेवण घेतलेलं आहे त्यांनी अन्न वाया घालवू नका, कृपया जेवढं लागेल तेवढंच जेवण घ्या. सगळ्यांनी कोणीही ताटं उचलू नका, इथे सेवेकरी सेवा करण्यासाठी उभे आहेत, त्याच्यामुळे पत्रावळ्या जिथे आहेत ना तिथेच राहू द्या, फक्त तुम्ही जेवणाचा लाभ घ्या. आता आपल्या भगिनी या ठिकाणी एक भक्तिगीत सादर करणार आहे, रामाचं भजन गाणार आहे, त्या अतिशय गोड आवाजात गाणार आहेत.
ऐका ना, शांततेत गा.
की नाही? म्हणजे ती टेक्नॉलॉजी, ते प्रशिक्षण, ती बुद्धिमत्ता हनुमंताची काय असेल बरं? मग आपण हनुमंतरायापुढे काय आहे बरं? सहज मनात विचार येतो की नाही, दगडाचा देव, त्याला नाही आकार नाही उकार, आणि हा कसा काय देव असू शकतो? तर नाही, त्या देवाकडे अनेक गुण आहेत. आणि आपली भारतीय संस्कृती ही दगडालाही देव मानणारी आहे, झाडाला देव मानते. आपली भारतीय संस्कृती नदीला देव मानते. तर माणसामध्ये तर देव नक्कीच आहे की नाही? म्हणून माणसाने माणसाशी प्रेमाने वागलं पाहिजे. तर इथून जाताना प्रत्येकाने एक हनुमंतरायाला एक विश्वास देऊन जा की हे हनुमंतराया, आम्ही सुद्धा आता इथून पुढे सगळ्यांसोबत प्रेमाने वागू आणि आपल्या मनुष्य कर्तव्याचं पालन करू, झाडांचं रक्षण करू, पशु पक्ष्यांचं रक्षण करू. कारण हनुमंतरायाने आपल्याला तो आदर्श दिलेला आहे. झाडाचं रक्षण करा, पशु पक्ष्यांचं रक्षण करा, माणसांचं रक्षण करा. तर असं या हनुमंताकडून किती घ्यावं, जेवढं घेऊ तेवढं आपल्याला कमीच आहे. तर याप्रमाणे भाविक भक्तांनी नक्कीच काहीतरी इथून घेऊन जा. आणि पंक्तीत बसलेल्या सर्वांनी थोडंसं लवकर आवरायचं आहे, कारण बाहेर भरपूर गर्दी झालेली आहे. लोकांचे पाय दुखतात की नाही जास्त वेळ उभं राहून, त्यांची बसण्याची व्यवस्था नाही की नाही. सगळी भक्त मंडळी बाहेर उभी आहेत, तर त्यांच्यासाठी आपण साधारण 15 ते 20 मिनिटात पंगत उरकायची आहे. आणि आत येणाऱ्या भक्तांनी अतिशय शांतपणे आतमध्ये यायचं आहे. कोणीही जास्त गोंगाट करू नका. महाप्रसाद आपला 10 ते 11 वाजेपर्यंत चालणार आहे. पोटभर जेवण सगळ्यांना मिळणार आहे. तर आपल्या भगिनी या ठिकाणी एक भजन सादर करतील.
म्हणणार आहेत का भजन? मी म्हणते ना. कर बंद. म्हणजे आमचं नाही तुझंच आहे, बोलते ना. सांगते नाही, तिकडे आवाज पण, माझा आवाज पण नाजूकच आहे. तुम्ही भजन गाणार आहे का?
सर्वांनी प्रसाद सुरू करण्याच्या आधी प्रार्थना घ्यावी. तर या ठिकाणी आपल्या महिला काही इथे आलेल्या आहेत, तर आपल्या भक्तिगीताने इथे सुरुवात होणार आहे. तर प्रथम भक्तिगीत आपलं गणपतीच्या भक्तिगीताने सुरुवात करणार आहे.
पालका विघ्न विनाशक गुणीजन पालका दुरित तिमिरहारका, दुरित तिमिरहारका, सुखकर्ता
तारक तू दुःख विदारक सुखकारक तू दुःख विदारक तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड. खूपच सुंदर भजन गायलेलं आहे. धन्यवाद छाया, वंदना, रंजना, वर्कीताई आणि सुनंदा. खूप सुंदर भजन गायलं आहे तुम्ही सगळ्यांनी. आणि भक्त मंडळींनी पोटभर जेवून घ्यायचं आहे, अनलिमिटेड आहे, भरपूर पोटभर प्रसाद घ्या. आणि या गल्लीच्या शेवटी तुमची जाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणीही आलं त्याच मार्गाने बाहेर पडू नका, कारण गोंधळ होईल. या गल्लीच्या शेवटी तुमची पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. पाण्याची व्यवस्था, अच्छा, मंदिराच्या समोरच्या बाजूला पाण्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त ह्या गल्लीच्या मागच्या बाजूने सगळ्यांनी निघायचं आहे आणि एक्झिट गल्लीच्या शेवटी आहे आणि फिरून सगळ्यांनी पाणी पिण्यासाठी मंदिराच्या समोर यायचं आहे. तिथे तुमची हात धुण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त कृपया लक्षात घ्या, आले आले ज्या मार्गाने तुम्ही आले आहात त्या मार्गाने कोणीही परत मागे फिरू नका, कारण तिथला मार्ग बाहेर जाण्यासाठी बंद आहे. पाण्याची व्यवस्था होती का? पाणी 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 सगळ्यांना इथे बाटली सगळ्यांना जागा मिळणार आहे. आणि पंगत अगदी 11 वाजेपर्यंत चालते, 10:30 11 वाजेपर्यंत पंगत चालते. त्यामुळे कोणीही गोंधळून जाऊ नका, सर्वांना महाप्रसादाचा लाभ मिळणार आहे. कैलासवासी राजाभाऊ कोरडे परिवारातर्फे सर्व भाविकांचे स्वागत आहे. कैलासवासी राजाभाऊ कोरडे यांची पत्नी जयश्री कोरडे यांनी पतीच्या मागे त्यांची धुरा अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलेली आहे. तर जयश्रीताईंच्या रूपात आपल्याला एक आदर्श पत्नी, आदर्श माता, आदर्श गृहिणी आणि आदर्श स्त्री ही जयश्रीताईंच्या रूपामध्ये आपल्याला दिसते. तर खरंच एक जयश्रीताई म्हणजे चंडिकेचं रूप आहे, अष्टावधानी आहेत, सगळ्या ठिकाणी त्यांनी आपलं कर्तव्य त्यांनी सांभाळलेलं आहे. तर जयश्रीताईंचे खरंच कौतुक वाटते. सगळ्या महिलांतर्फे जयश्रीताईंची मी आभारी आहे.
मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. बोलो जय सियावर रामचंद्र की.